चला जय, कुठं चाललो आपण आता? अय, ये बॉटल घेऊन ये, हळूहळू ये, पळत पळत.
चला.
आता आपण कुठं चाललोय?
शेतात.
<laughs> शेतात चाललेलो आहे आपण आता.
इथंच
हम्म.
आता मुश्किल कमी झाला.
हो, आता आपल्याला
तुमच्या हातात झाला.
हम्म. कोणाच्या रे?
तुमच्या.
काय झालं?
हो.
हो ना. तरी आपण आता आम्ही आता शेतामध्ये चाललोय दुकान बंद करून.
गाडीवर पण पडलं. पायावर का पडलं?
कोणाच्या पायावर आहे?
तुमच्या.
माझ्या पायावर काही नाही पडलं. कुठे पाय बरं?
उद्या मी फोनमध्ये पाय होत.
हा, तू फोनमध्ये पाहिलं होतं का?
पोट पडलं होतं.
हो, पोतं पडलं होतं ना. चला.
कुठं नेलं होतं पोत?
पोतं आपण ते सोयाबीनचं पोतं होतं ना ते. चला तर आपण आता शेतात चाललोय.
मागून बसायचं मला.
मागून नाही. चला.
मागून.
चला. <laughs> चढ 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 चढ. अरे, बसला पोरगा गाडीवर आता. <laughs> आता गाडी चालू करायची ना आपल्याला.
शेतात आलो.
कुठे चाललो आपण आता?
शेतात. तिथं गाडी आपली घसरलं, त्या पोराची घसरली ना, आपली पण घसरलं.
फोन.
हा.
चला तर आपण आता जैन आपण शेतात चाललोय. आपला शेताचा रस्ता आहे. कसा रस्ता आहे जय, सांग एकदा.
शेताच्या.
शेताचा रस्ता आहे. आणि या रस्त्याने आपण आता कुठं चाललोय? कुठं रे?
इथं मग पाण्याला गेलून गेला खाली.
अरे हो गड्या. तू काय करू राहिला आता? काय खेळू राहिला?
पाणी.
पाणी असं खेळत असते का?
कसं घेतो?
हं?
कसं घ्यायचं?
पाणी कशाचं आहे, कायसाठी आहे?
बैल प्यासाठी.
मग बैल प्यासाठी आणि तुझ्या पाण्यात खेळू राहिला. हम्म?
पप्पा, शो डब्बा कशानं मोडला?
हम्म? गेला तसाच मोडून तो ऑटोमॅटिक.
कशानं?
असाच मोडून गेला ते ऑटोमॅटिक. हम्म?
जाऊन जाऊ.
हो. कुठं चालला आता तू?
मम्मी.
पडशीन.
पप्पा, हे खड्डं का त्यांना झालं?
हम्म. ते कोंबड्याने केलं ना ते आपल्या.
कोंबड्या नाही.
मग?
शिडी खड्डं घालत होता, त्याला खत टाकत होता.
शिरी का?
हा.
हा.
म्हणून झालं ते.
हो का? हम्म, हम्म.
इथं पण झाले, इथं पण झाले.
तिथं पण झालं. अरे हो गाड्या.
दोन तीन झाले.
हम्म.
या इथं पण झालं पप्पा.
हा, हो दे, जाऊ दे.
तिथं पण झालं खड्डं.
हम्म.
झालं झालं खाऊन.
हम्म. कोणते शेंगा आहे रे? कोणते शेंगा टाकलेले?
केवढीच्या.
कोणते चवळीचे शेंगा?
लोईचे.
आणि हे कशाचे?
केवढीच्या आहे ह्यो पण.
उडदाच्या. ह्या रे?
उंदरच्या.
ह्या आपण उडदाच्या.
एवढे मोठे.
हम्म. कर. हा, बस, चला.
आता येते.
हो.
मम्मी त्यांनी गो.
मित्रांनो, हे आपले कोंबडीची पिलं बघा कसे पळतात.
कुठे?
हम्म. पाय कुठं गेली ती?
ना.
काय रे ते आपली कोणाची कोंबडी आहे ती?
आपली.
धरतो का पिल्ल्याला धरतो?
मामा.
मागं नसती लागत ती. आता जेला जेवण करायचं आहे की नाही?
बाबू बाहेर खाऊ.
नाही, इथंच बसायचं आपण आता जेवायला.
खायचंय मला.
हे आता पोळ्या आलेल्या आहे.
बाहेर खायचं मला.
बाहेर कुठं बसतोय आपण?
बाहेर.
हम्म. इथंच बसून आपण जेवण करू आता.
बाहेर.
काय जे ते?
बॅटरी किती?
बॅटरी कुठं चमकू राहिला तू? हम्म.
त्याला.